आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शेवडीपाड्यात विहिरीत बिबट्या पडल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर वन विभागाच्या हद्दीतील शेवडीपाडा गावात एका 1.5 वर्षाच्या बिबट्याची विहिरीत पडल्यानं चांगलीच धांदल उडाली होती. मात्र वन विभागाच्या पथकानं तातडीनं केलेल्या बचाव कार्यामुळं बिबट्याचा जीव वाचला आणि गावकऱ्यांनीही सुटकेचा श्वास घेतला. सकाळी विहिरीजवळून जात असताना दिगंबर गांगुर्डे यांना बिबट्याच्या मोठ्या किंकाळ्या ऐकू आल्या. त्यांनी सरपंचांना माहिती दिल्यावर सर्वांनी पाहणी केली आणि बिबट्या विहिरीत पडल्याचं समजले. त्यानंतर तातडीनं वन विभागाला कळवण्यात आले. बिबट्याला पाहण्यासाठी घटनास्थळी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. माहिती मिळताच RFO Omkar Thackeray यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. यात वनपाल RV Chaure, वनपाल दयाराम सोनवणे, वनपाल संदीप मंडलिक, मेजर अनिल घरटे, अमोल पवार, देवा देसाई, वरुण माळी, गुलाब वारीस, वनसेवक बाजीराव पवार, उज्जैन चौधरी आणि वन्यजीव संरक्षण संस्थेचे सलीम पटेल व त्यांचे सहकारी यांनी मोलाची कामगिरी बजावली. त्यांनी JCBच्या मदतीनं पिंजरा विहिरीत उतरवला. काही मिनिटातच बिबट्या पिंजऱ्यात शिरला आणि त्याला सुरक्षितपणे बाहेर काढले. या यशस्वी बचाव कार्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले असून वन विभागाच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
माझं नाव श्रीराम दिगंबर गांगुर्डे आणि ही जी गोष्ट आहे ही म्हणजे कमीत कमी 7 जूनपासून माझ्या आढळण्यात येत आहे की या जाग्यावरती वाघांचा प्रवास येतो असा मला 3 वेळा अटका झाला, अनुभव झाला आणि त्याच जाग्यावरती आज विहिरीत वाघ कोसळला असा म्हणजे मी बाहेर संचार जात असताना मी विहिरीत आवाज आल्यानंतर मी म्हटलं काहीतरी माणूस आहे किंवा काही आहे, शेजार जाण्यामध्ये काही मजा नाही. मी गावात गेलो, सरपंचकडे गेलो आणि त्याला संघ घेतला आणि 2-4 मुलं घेतले आणि बॅटरीची सोय केली आणि नेमकं आहे तरी काय. तेव्हा आम्ही विहिरीजवळ गेलो, तेव्हा पाहिला तर बिबट्या म्हणून वाघ दिसला त्याच्यात. तेव्हा परत फिरलो आणि काहीतरी 2-4 लोक संख्येने घेतले आणि सरपंच यांनी वन विभागावाल्यांना फोन वगैरे केला आणि त्यांनी तो वाघ आता आणि वाघ पिंजरा सोडला, वाघ पकडला आणि तेव्हा तो वाघ आता किती वाजला, किती वाज काढताना किती वाज 9:30च्या दरम्यान मध्ये त्यांनी काढला आणि आता पिंजऱ्यामध्ये अटकून.
मारू ठाकरे, शेवडीपाडा वन समिती अध्यक्ष, शेवडीपाडा. शेवडीपाडा गावात पहाटे 4 वाजता आपल्या पंचायत समिती विहिरीमध्ये, शेवडीपाडा ग्रामपंचायत विहिरीमध्ये बिबट्या वाघ असा आढळला. श्री श्रीराम दिगंबर गांगुर्डे शेवडीपाड्याचे ग्रामस्थ हे सकाळी 4 शौचालयात जात होते, तेव्हा त्याने ते पंचायतच्या विहिरीमध्ये दुरून आवाज आला त्याला की या विहिरीमध्ये नेमकं काय खरबळ करतंय असं. मग श्रीराम दिगंबर हे ते घाबरून गेले. त्याला असं वाटलं विहिरीमध्ये नेमकं माणूस पडलेला आहे का कोण पडलेला आहे असं. मग त्याने ते बघितलं नाही आणि ते त्याने असं धाव काढली ग्रामपंचायत शेवडीपाड्या सरपंच साहेबांकडे. मग सरपंच साहेबांकडे गेल्यानंतर त्याने ते सांगितलं पूर्ण की असं असं आपल्या विहिरीमध्ये काहीतरी आवाज येतोय. मग सरपंच साहेब तिथून निघाले आणि परत 2-4 लोकांना घेतले आणि विहिरीकडे बॅटरी वगैरे घेतले आणि विहिरीकडे गेले. विहिरीकडे गेले असताना त्यांना ते वाघ बिबटे असं त्यांना ते दिसलं. मग त्याने ते सकाळी सुमारे 5-6 वाजता 6 वाजता हे त्यांनी ते वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवलं. मग त्यांनी कळवल्यानंतर ते 15-20 मिनिटांमध्ये ते हजर झाले. हजर झाल्यानंतर त्याने ते बघितलं, त्यांनी पण बघितलं. ते बोलले वाघ वाघ असा प्रकार आहे, बिबट्यासारखा आहे असं त्यांनी ते बोलले. मग त्याने एक आपला पिंजरा मागवला. पिंजरानंतर त्याने जेसीबी मागवला. जेसीबी थ्रू ते पिंजऱ्यात टाकलं ते पिंजरा आणि मग ते पिंजऱ्यात 15-20 मिनिटं तर ते वाघ पिंजऱ्यात येऊन गेला.
अजून किती आपल्या परिसरामध्ये आहेत का बा?
या परिसरामध्ये सध्या म्हणजे भरपूरच आहेत.
वन विभागाला तक्रार केली तुम्ही?
तक्रार वगैरे काय केली नाही, पण आता तक्रार करण्यासारखंच वाटतंय. आणि हे बिबट्या पण आहेत आणि मोठे पाटाळे वाघ पण आहेत.
टाकरी ग्रामपंचायत शेवडीपाडा सरपंच. मला गावात बिबट्या विहिरीत पडला असं बातमी गावकऱ्यांनी दिले. मी स्वतः विहिरीजवळ गेलो आणि मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केले आणि पाहणी केल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचा नंबर होता माझ्याकडे. मी फोन केला डिपार्टमेंटला. ते फॉरेस्ट डिपार्टमेंटने लवकर तजवीज करून आणि ते इथं यंत्रणा लावून दिली त्यांनी. आणि परत त्यांनी पिंजरा मागवला. पिंजरा आणि जेसीबी मागवला आणि खाली विहिरीमध्ये सोडला. विहिरीत सोडून त्यांनी 5 मिनिटात ते बिबट्या त्या पिंजऱ्यामध्ये अटकला आणि ते आता डिपार्टमेंट पिंपळनेरला ते बिबट्या घेऊन गेले.
काय वाटतं या परिसरामध्ये आणखी
परिसरमध्ये आहेतच, परिसरमध्ये अजून भरपूर आहेत. शेतात भीतीचं वातावरण झालेलं आहे गावकऱ्यांना. तरी फॉरेस्ट डिपार्टमेंटने तजवीज करावी ही माझी नम्र विनंती.